नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय sandhya live. सीएनजी आणि एल एन जीमध्ये एस टीच्या जुन्या गाड्यांना परिवर्तित करण्याची योजना जुनीच असून शिळ्या कडीला ऊत आणला जात आहे, अशी टीका महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आर्थिक संकटात आहे. एकीकडे गुजरात, उत्तर प्रदेश आणि कर्नाटकाने त्यांच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेसाठी अत्याधुनिक बस स्थानके आणि गाड्यांची तजवीज करीत असताना महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात एसटी महामंडळ आणि कर्मचाऱ्यांची देणी चुकती करण्यासाठी कोणतीही तजवीज केलेली नाहीये. केवळ सहा हजार एसटी डिझेल गाड्यांनी सीएनजी आणि एल एन जी मध्ये परावर्तित करण्याच्या जुन्या घोषणेचा पुनरुच्चार केलाय. एसटीच्या जुन्या गाड्यांसाठी कोणतीही आर्थिक तरतूद किंवा नियोजन या अर्थसंकल्पात केलेलं नाहीये. एसटी महामंडळाची या अर्थसंकल्पांकडून निराशा झाली असून एसटीची झोळी पुन्हा एकदा रिकामी राहिल्याची टीका महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केली आहे. एसटीची सर्व प्रकारची थकीत देणी चुकती करण्यासाठी तसेच नवीन गाड्या घेण्यासाठी विधिमंडळाच्या या अर्थसंकल्पात एसटीसाठी आर्थिक मदत पॅकेज मिळेल असे वाटत असतानाच पुरेसा निधी उपलब्ध केलेला नाहीये. एसटीला नवीन गाड्या घेण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत कोणतीही स्पष्टता दिसत नाहीये. त्यामुळे एसटीची झोळी अखेर रिकामीच राहिली असल्याचं मत मागणी महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी व्यक्त केली आहे. गाड्यांसाठी दोन हजार कोटींची गरज या अर्थसंकल्पीय अधिवेशनात एसटीच्या ताफ्यात स्वमालकीच्या नवीन पाच हजार गाड्या घेण्यासाठी आणि सहा हजार कोटीची थकीत रक्कम देण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल असे वाटत होते, पण तसे काहीही झालं नाहीये. थकीत रक्कम देण्यासाठी निधी देण्यात आला नसून स्वमालकीच्या नवीन गाड्या घेण्यासाठी किती निधी देणार या बाबतीत स्पष्टता नाहीये. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केलेल्या पाच हजार गाड्या विकत घेण्यासाठी दोन हजार कोटी रुपयांची गरज असून त्या बाबतीत स्पष्टता दिसत नाहीये. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.